आज कोल्हापूरमधीलऑफिसर्सक्लबमध्येलोकमतवुमन्सऑफसांगली हा सांगली जिल्ह्यातील महिलांचा सन्मान व कॉफी टेबल बुक प्रकाशन सोहळा पार पडला. या सोहळ्यासाठी प्रमुख पाहुणे माननीय रुपालीताई चाकणकर, अध्यक्षा, राज्य महिला आयोग व माननीय श्री जयंत पाटील, माजी मंत्री हे उपस्थित होते. या कार्यक्रमास प्रायोजक म्हणून PNG व ॲग्रोटेक कंपनी हे असल्याने PNGच्या वतीने सौ मंजिरीताई गाडगीळ उपस्थित होते. तसेच इव्हेंट डे ॲग्रोच्या सौ मिनल पटवर्धन मॅडम देखील उपस्थित होत्या. सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत आज सांगली जिल्ह्यातील विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान 30 महिलांचा सत्कार सोहळा पार पडला.